आपल्या कवठेमहांकाळमध्ये मिल ते ग्राहक थेट कपड्यांचा पुरवठा करणारे श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल इथं लाडक्या बहिणीचा लग्न बस्ता काढा. सर्वात सस्ता आणि 15,000 रुपयांच्या पुढील खरेदीवर हमखास गिफ्ट सुद्धा मिळवा. लग्न बस्ता महोत्सव, मुहूर्ताची खरेदी फक्त सिद्धनाथमध्येच. वधूवरांसाठी आणि पाहुण्यांसाठी कपडे, डिझायनर साड्या, इथनिक वेअर आणि अहेरी साड्या होलसेल दरात. पारंपरिक ते मॉडर्न वस्त्रदालन श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल, देशिंग रोड, यशवंतनगर, kavathemahankal.
बापाचा खून करणाऱ्या मुलाला व त्याच्या साथीदाराला 11 तारखेपर्यंत वाढीव पोलीस कोठडी. मयत बाबुराव पाटील यांची पत्नी वनिता पाटील यांची न्यायालयीन कोठडीत रवानगी. विम्याचे पैसे मिळावेत या उद्देशाने स्वतःच्या बापाचा खून करणाऱ्या तेजस पाटील व त्याचा साथीदार भीमराव हुलवान यांना आज kavathemahankal येथील कोर्टात उभे केले असता या दोघांना 11 तारखेपर्यंत पोलीस कोठडीत ठेवण्याचे आदेश न्यायाधीशांनी दिले आहेत. तर मयत बाबुराव पाटील यांची पत्नी वनिता पाटील यांची न्यायालयीन कोठडीत रवानगी करण्यात आली आहे. शिरढोण गावातील मयत बाबुराव पाटील यांचा विम्याचे पैसे मिळावेत या उद्देशाने मयत बाबुराव पाटील यांची पत्नी वनिता पाटील, त्यांचा मुलगा तेजस पाटील व त्याचा साथीदार भीमराव हुलवान या तिघांनी मिळून बाबुराव पाटील यांचा मिरज ते पंढरपूर रस्त्यावरील दुभाजकावर डोके आपटून अत्यंत निर्दयीपणे स्वतःच्या बापाचा खून केलेला होता. मयत बाबुराव पाटील यांचा अपघात झाला आहे असे भासवून खून प्रकरण दडपण्याचा प्रयत्न आईने व मुलाने केला होता. या खून प्रकरणाचा उलगडा kavathemahankal पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक ज्योतिराम पाटील यांच्या पथकाने उघडकीस आणलेला होता. या प्रकरणात मयत बाबुराव पाटील यांचा मुलगा तेजस पाटील, पत्नी वनिता पाटील, त्यांचा साथीदार भीमराव हुलवान या तिघांना पोलिसांनी बेड्या ठोकल्या होत्या. त्यानंतर त्यांना kavathemahankal येथील कोर्टासमोर उभे केले असता संशयित आरोपींना कोर्टाने 7 तारखेपर्यंत पोलीस कोठडी सुनावली होती. आज या 3 संशयित आरोपींची पोलीस कोठडी संपलेली होती. त्यांना पुन्हा न्यायालयासमोर उभे केले असता यातील वनिता पाटील यांची न्यायालयीन कोठडीत रवानगी करण्यात आली. तर तेजस पाटील व त्याचा साथीदार भीमराव हुलवान या दोघांना मंगळवार दिनांक 11 पर्यंत पोलीस कोठडीत ठेवण्याचे आदेश न्यायाधीशांनी दिले आहेत. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक kunalkothavale, KK Marathi news network.